चल स्वाती, मी निघतो ऑफिसला. ह्यातले पैसे कुठे गेले? स्वाती, तू यातले पैसे घेतलेस? ह्याच्यात कमी आहेत.
पैसे? नाही, मी कशाला घेऊ पैसे? जय, तू पप्पांचे पैसे घेतलेस का?
नाही मम्मी, मी नाही घेतले.
अगं त्याला कशाला विचारतेस? तो कशाला पैसे घेईल? त्याला नको ओरडू. मी ठीक आहे, ॲडजस्ट करतो काहीतरी. चल मी निघतो.
याचे मी आता खाऊ खाणार.
जय, हे पैसे कुठून आणलेस?
हो मम्मी, पप्पांचे शर्टचे मधून मी पैसे घेतले.
जय, हे तू काय केलंस? आपले पप्पा उन्हातान्हात कष्ट करतात, ते आपल्यासाठीच कष्ट करतात ना. आजारी असले तरी सुद्धा कामावर जातात आणि तुझ्या शिक्षणासाठी तर एवढं कष्ट करतात आणि तू त्यांचे पैसे चोरलेस. हे योग्य आहे का जय? सांग मला.
सॉरी मम्मी, माझ्याशी खूप मोठी चूक झाली.
हे बघ, यापुढे असं काही वागू नको.
हो मम्मी.